नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाची समाजशास्त्र या विषयाची प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे आणि वेळ हा 1 तासाचा देण्यात आलेला आहे. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 3 गुणांसाठी आहे हा प्रश्न. अगोदर आपण इतिहास आणि राज्यशास्त्र या विषयावर आधारित प्रश्नपत्रिका पाहू. 1. आधुनिक इतिहास लेखनाचा जनक व्हॉल्टेअर यास म्हटले जाते. पहा, आपण उत्तरांसहित वाचू. 2. हितोपदेश या संस्कृत ग्रंथाचा जर्मन भाषेत अनुवाद फ्रेडरिक मॅक्युलर यांनी केला. 3. लोकशाहीचा गाभा म्हणजे सत्तेचे विकेंद्रीकरण होय. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, संकल्पना स्पष्ट करा. 3 गुणांसाठी 3 संकल्पना स्पष्ट करायच्या आहेत. पहिली संकल्पना आहे द्वंद्ववाद. दोन परस्पर विरोधी विचारांच्या चर्चेतून जी समन्वयात्मक मांडणी होते त्या पद्धतीलाच द्वंद्ववाद म्हणतात. दुसरी संकल्पना आहे वंचितांचा इतिहास. समाजाने ज्यांना सर्व अधिकारांपासून वंचित ठेवले, उपेक्षित ठेवले अशा समूहांच्या इतिहासाला वंचितांचा इतिहास म्हणतात. तिसरी संकल्पना आहे सत्तेचे विकेंद्रीकरण. देशाच्या सत्तेचे अनेक प्रकारे विभाजन होणे म्हणजे सत्तेचे विकेंद्रीकरण होय. प्रश्न दुसरा, संकल्पना चित्र पूर्ण करा. 6 गुणांसाठी 3 संकल्पना चित्र पूर्ण करायचे आहेत. पहिले संकल्पना चित्र आहे युरोपातील महत्त्वाचे विचारवंत. 4 विचारवंतांची नावे लिहायची आहेत. रेने देकार्त, 2 व्हॉल्टेअर, 3 लिओपाल्ड रांके आणि 4 जॉर्ज हेगेल. दुसरे आहे तक्ता पूर्ण करा. इतिहासकार आणि ग्रंथाचे नाव यांचा तक्ता पूर्ण करायचा आहे. 1 James Duff, a history of the Marathas. 2 Mountstuart Elphinstone, the history of India. 3 Shri A Dange, primitive communism to slavery. 4 doctor Babasaheb Ambedkar, to were Shudras. तिसरे, महिलांच्या स्वातंत्र्यासाठी झालेले कायदे. त्या ठिकाणी फायदे झालेले आहे, कायदे आहे. 1. संपत्तीत समान वाटा, अत्याचारापासून संरक्षण, हुंडा प्रतिबंधक कायदा, हिंसाचार प्रतिबंधक कायदा.
आता भूगोल या विषयावर आधारित प्रश्नपत्रिका. प्रश्न तिसरा अ, चूक की बरोबर ते सांगा, 3 गुणांसाठी. 1. क्षेत्रभेटीचे नियोजन आवश्यक असते, बरोबर. 2. क्षेत्रभेट म्हणजे मनोरंजनाच्या दृष्टिकोनातून केलेली सहल होय, चूक. तिसरे विधान, ब्राझील हा देश प्रामुख्याने दक्षिण गोलार्धात आहे, बरोबर. प्रश्न तिसऱ्यातील ब प्रश्न, एका वाक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न, क्षेत्रभेट म्हणजे काय? उत्तर, एखाद्या ठिकाणास प्रत्यक्ष भेट देऊन तेथील भौगोलिक व सांस्कृतिक घटकांची माहिती मिळवणे म्हणजे क्षेत्रभेट होय. प्रश्न दुसरा, भारतात एकूण किती घटक राज्य व केंद्रशासित प्रदेश आहेत? उत्तर, भारतात एकूण 28 घटक राज्य व 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. तिसरा प्रश्न, भारताचे स्थान कोणत्या गोलार्धात आहे? उत्तर, भारताचे स्थान पूर्णपणे उत्तर व पूर्व गोलार्धात आहे. प्रश्न चौथा, थोडक्यात उत्तरे लिहा. 2 गुणांसाठी एक प्रश्न विचारण्यात आलेला आहे. 1. क्षेत्रभेटीसाठी तुम्ही कोणते साहित्य घ्याल? उत्तर, माहितीची नोंद करण्यासाठी नोंदवही, पेन, पेन्सिल, कॅमेरा, मोजपट्टी, दुर्बीण इत्यादी. 2. दिशानिश्चितीसाठी होकायंत्र, नकाशे इत्यादी. 3. माहिती संकलनासाठी नमुना प्रश्नावली. 4. कागदी पिशवी मातीचे नमुने गोळा करण्यासाठी आणि 5. पाण्याची बाटली, प्रथमोपचार पेटी इत्यादी साहित्य बरोबर घेऊ. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता दहावीच्या वर्गाची समाजशास्त्र या विषयाची प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासली. जर तुम्हाला दहावीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता दहावी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा.